आपण पाहताय कोल्हापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी या उद्या कोल्हापुरात येणार आहेत शुक्रवारी त्यांची दुपारी गांधी मैदान येथे सभा होणार आहे या सभेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे गांधी मैदानात यासाठी या सभेची जय्यत तयारी झालेली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कोल्हापुरात प्रथमच प्रियंका गांधी या येत आहेत आमदार सतेज पाटील आणि इतर अनेक नेत्यांनी आज गांधी मैदान येथे भेट देऊन तयारीची पाहणी केली अनेकांना विविध सूचना देण्यात आल्या ही सभा भव्य होण्याच्या दृष्टीने आता काँग्रेसने पुढाकार घेतलेला आहे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे एक मोठी सभा आता शेवटच्या अंतिम टप्प्यात होण्याची चिन्हे आहेत दृष्टीने तयारी करण्यात आलेली आहे या संदर्भात सतेज पाटील यांनी आढावा घेतलेला आहे नेमकं तयारी काय झालेली आहे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची काय नेमकी स्थिती आहे या संदर्भात आणि एकूणच राजकीय स्थितीबाबत सतेज पाटील काय म्हणाले आपण पाहू त्यामुळे विधानसभेत मराठा समाज माहितीच्या बाजूने उभा राहील व्यक्त मराठ आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्यावेळी उपोषणाला बसले त्यावेळी तिथं लाठीमार कुणी केला गोळीबार कुणी केला हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला माहित आहे भांडणं लावण्याचं काम कुणी केलं भाजपनं केलं हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला त्या ठिकाणी माहित आहे आणि म्हणून आता ते कितीही बोलले तरी हा यू मराठा समाजाचा होणार नाही कारण की ज्यांनी फसवलेला आहे ह्या सगळ्या विषयामध्ये त्यांना कुठलाही समाज या राज्यातला सहकार्य करणार नाही अशी साधारणपणे जनतेची भूमिका मोदींच्या सभा पार पडतात मला वाटतंय जनतेला गृहीत धरून त्यांचं वक्तव्य असेल तर महाराष्ट्रातली जनता हे येणाऱ्या वीस तारखेला दाखवून देईल की जनतेला ग्रहीत धरून आम्ही येणारच आहे आम्ही आलोच आहे चारशे पारचाही नारा केला होता देशातल्या जनतेनं काय करायचं ते केलेलं आहे त्यामुळे हे घोषणा आहेत या घोषणा शेवटी माणसं जाऊन बटन दाबणार आहेत ते बटन एकटं कोण व्यक्ती दाबणार नाही त्यामुळं लोक आज जाऊन महाविकास आघाडीच बटन दाबणार याची आम्हाला खात्री आहे फडणवीस नाही निश्चितपणे आदरणीय आमचे नेते राहुल जी असतील जी असतील या दोघांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आहे कारण की ज्या पद्धतीनं भारत जोडोमधून राहुल गांधी देशभर फिरले आज प्रियांकाजी म या काँग्रेसच्या नेत्या म्हणून देशभर काँग्रेसला बळ देण्याचं काम करत आहेत या संकटाच्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढली पाहिजे जगली पाहिजे मोठी झाली पाहिजे हे ज्यावेळी नेतृत्व दोन पावलं पुढं टाकतं त्यावेळी कार्यकर्ती पाच पावलं ताकतीनं पुढं उतरतात आणि म्हणून प्रियांकाजींच्या या सभेनं आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे मोदींच्या तो अंतर्गत विषय त्यांचा माहित नाही का आले नाहीत का नाहीत त्यांचा विषय राज्यात अनेक सभा होत्या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या कुठेतरी दबावाचं राजकारण वाढते का सभेंना उशिरा परवानगी देणे किंवा बॅगा तपासणे असं होते की अजित पवारांच्या बॅगेमध्ये चकल्या सापडून आल्या नाही मी ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांची बॅग तपासली गेली त्याच वेळी मी म्हंटल होतं की आता सत्ताधाऱ्यांच्या देखील बॅग तपासण्याचे व्हिडिओ येतील दाखवण्यासाठी की आम्ही इम्पार्शल आहोत पार्सिलिटी करत नव्हत हे दाखवण्याचा प्रयत्न आहे तसं काही नाही हे एक दाखवण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडतात